मग तुमचा फेवरेट स्पॉट कोणता असता?
अरे मी नाही बसायचो, माझे मित्र बसायचे, नाही तर माझी बायको बिको बघत बघत तो पण इथं बसायचा की काय. प्रत्येकाने शिका. काय बोलायचं?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. सगळीकडे पाणी भरलेलं आहे, बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Amol Jadhav आणि स्वागत आहे आपलं चविष्ट सफरमध्ये. तर मित्रांनो, चविष्ट सफर हा एक नवीन प्रवास आपण सुरू करत आहोत. आपण आता जस्ट आपला स्वतःचा टेम्पो घेतलेला आहे आणि या ठिक टेम्पोमधून आपण मुंबईतील प्रत्येक ठिकाणी माल एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी नेत असतो आणि मुंबईच्या बाहेरही आपण भाडी घेत असतो. पण आपण सुरुवात ही आहे जी जास्तीत जास्त लोकलच आपल्याला भाडी येत असतात. तर भाडी मारत असताना जे काही आपल्याला मिळेल ते आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत, दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसे की काही मार्केट्स मिळतात, खाण्याचे फूड स्टॉल मिळतात, खाणं वगैरे होतच राहील. तर अशा गोष्टी आपण दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तर त्याच एका प्रवासामध्ये आपण निघालो आहोत आणि आज सकाळी पाच वाजता आपण घर सोडलेलं आहे. सकाळी पाच वाजता आपण ठाण्यावरून आलेलो अंधेरी आणि अंधेरीवरून आता आपण आलेलो आहोत पाली हिल बांद्र्यामध्ये आणि पाली हिलमधून आपल्याला भाडं लागलेलं आहे कुलाब्याचं. तर पहाटे पाच वाजता खूप घाई गडबड असल्यामुळे काही शो शूट करू शकलो नाही आणि मुंबईमध्ये पाऊस देखील खूप आहे, तर मी तुम्हाला प्रवासात दाखवेनच. तर अशाच काही अमेझिंग व्हिडिओसाठी आपण चविष्ट सफरला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जर आवडले तर लाईक आणि कमेंट जरूर करा. तुम्ही सबस्क्राईब केलं तर आम्हालाही थोडी हिंमत येईल आणि आपण जास्तीत जास्त मार्केट दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मग. तर मित्रांनो, सकाळी पहाटे बघू शकता बाहेर पाऊस एवढा जोरदार आहे मुंबईमध्ये आणि आपण इथे टेम्पो लावलेला आहे. इथून जाणार आहोत आपण पाली हिलमधून कुलाब्याला आणि आपल्या भावाने आपल्याला दिलेली आहे कॉफी. तर कॉफी आता आपण एक सिप घेऊया आता. जबरदस्त जबरदस्त. तर चला, हा आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे बांद्रा. पाणी बघा काय भरलेलं आहे. तीन दिवस कंटिन्यू पाऊस आहे. आणि हे बघा, आपण आता आहोत माहीम मध्ये. तर आपण प्रवास सुरू केलेला आहे आणि हा आपल्या सोबत आहे. नाव काय रे तुझं?
आयुष राजेश राठोड.
आयुष राजेश राठोड. राठोड मराठी का तू?
नाही नाही, हा गुजराती आहे मी.
गुजराती मध्ये पण राठोड आहे तो, क्या मराठी महाराष्ट्रीमध्ये पण राठोड आहे.
तू मराठी चांगलं बोलतो रे मग.
लहानपणच इकडेच राहतो ना मी, त्यामुळे माझा मित्र.
इथंच आहे पहिल्यापासून?
हा हा पहिल्यापासून इकडेच आहे मी.
वय काय तुझं आता?
आता माझा वय आहे त्रेवीस.
तेवीस वय आहे.
हा.
राहायला कुठे आहे तू?
अंधेरी ईस्ट.
अंधेरी ईस्टला. तेवीसव्या वयात तू इथं, म्हणजे इथे काय जॉब करतो?
हा, इकडे जॉब करतो मी.
तू गुजराती आहे ना?
हा, गुजराती आहे.
गुजराती जॉब करतात?
करतात, जॉब पण करतात, बिझनेस पण उघडतात. आता काय शिकतोय त्यामुळे मी आता मग शिकून झालंय.
हा, शिकतोय शिकतोय. गुजराती काम जास्त करत नाही, लक्षात ठेवा. आणि इथे तो शिकत आहे, म्हणजे याचं काहीतरी उद्दिष्ट वेगळं आहे, हा पुढे जाणार आहे. तर म्हणजे इथे कसा लागला मग तू?
पहिला मी ट्रेनिंग करत होता, ट्रेनिंग झाल्यानंतर मी इकडे लागला. मला बघायचं होतं की हा कसा इंडस्ट्री आहे. आता माझा एक्सपिरियन्स खूप झालाय, मला वर्ष झालं इकडे काम करून.
ओके,
आता मी माझा खूप एक्सपिरियन्स झालाय. आता मला फक्त पैसे कमवायचे आहे, जमा करून स्वतःचा बिझनेस उघडायचा आहे आता मला.
बघितलं, हा गुजराती माइंडसेट आहे आणि त्यासाठी लगेच उडी नाही मारलेली त्यांनी, तो स्वतः शिकतोय, शिकून अनुभव घेऊन तो बिझनेस करणार आहे. नाहीतर लगेच घुसला आणि आलं असं काही नसतं. त्यांनी स्वतः शिक्षण केलेलं आहे. म्हणजे तू डिप्लोमा वगैरे केलाय का?
हा, त्याचा अजून एक कोर्स येतो, त्या करायचं होतं आपल्याला.
ओके, त्यामधून कोर्स करून आता यांनी इथे जॉबला आहे. या काय जिथे आता तू काम करतो ते कॉफी शॉप आहे ना?
हा, आता कॉफी शॉप आहे.
ओके, म्हणजे तू आता आम्हाला सकाळी जी कॉफी पाजली ही,
हा.
तुमच्या इथे मिनिमम कॉफी काय रेट मध्ये चालू आहे?
हा कॉफी तुम्हाला पाहिलं तर ती अडीचशेला आहे स्टार्टिंग.
स्टार्टिंग अडीचशे.
हा, स्टार्टिंग अडीचशे आणि एंड चारशे.
म्हणजे सकाळ सकाळ आपण अडीचशेची कॉफी पियालो म्हणजे टाकायला नको बाबा, आहे अजून जराशी.
<laughs>
अडीचशे रुपयाची कॉफी आणि आपल्याला पाजलेली आहे. आणि पुन्हा एकदा नाव सांग तुझं.
आयुष राजेश राठोड.
बघितलं तर मराठी, मग मराठी स्पष्ट बोलतो, म्हणजे मराठीबद्दल काय तुझं म्हणणं आहे? मराठी यायला पाहिजे ना मुंबईमध्ये की काय?
महाराष्ट्रामध्ये राहतात मग तुम्हाला यावं लागेल. मग तुम्ही कुठे पण राहतात तुम्हाला तिकडचं लँग्वेज शिकावंच लागेल.
शिकावंच लागेल. बघा, म्हणजे लोकांना आपुलकी आहे, त्यांना माहिती आहे मुंबईमध्ये आपण आहोत तर शिकला, म्हणजे प्रत्येक ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणची भाषा आपल्याला यायला पाहिजे असं प्रत्येकाचं मत आहे.
हा, असं काय नाही, कोण तुम्हाला फोर्स नाही करत, पण तुम्हाला यावं लागेल.
आली तर तुमचाच फायदा आहे. तर हा आपला मित्र बघितलं मित्रांनो, बिझनेस वगैरे चालू करायचा असेल तर स्वतः शिका त्या क्षेत्रात उतरताना. जसं या आपल्या मित्रांनी छोट्या वयामध्ये तेवीसव्या वयामध्ये तो शिकून तो देखील, आणि जो पाठी बसलाय मित्र आपला तो
तो माझा भाऊ आहे, सगळा सगळा भाऊ आहे.
सक्का भाऊ आहे, तुझा मोठा भाऊ आहे का?
लहान भाऊ आहे माझा.
तुझ्यापेक्षा छोटा आहे.
हा, त्याचं आहे बावीस.
त्याचं वय काय? बावीसव्या वयात. बघा, म्हणजे दोघा भावांनी मिळून या क्षेत्रात उतरलेले आहे, ट्रेनिंग घेत आहे. किती वर्ष झाली तू ट्रेनिंगला इथे? इथे आता शिक
मी आत्ता झालं, मला दोन वर्ष झालं इकडे.
दोन वर्ष ट्रेनिंग घेऊन दोन वर्ष हा याचा एक्सपिरियन्स आहे. फ्युचरमध्ये यांनी पुढे जावं अशा शुभेच्छा. प्रत्येकाने शिका.
च- जय महाराष्ट्र.
काय बोलायचं? जय महाराष्ट्र.
म्हणजे कॉलेजला असताना आम्ही इकडे यायचो ना, तर मुंबई वेगळी होती ना, आता मुंबई एकदम वेगळी झालेली आहे. रोड बघू शकता, हे बघा रोड दाखव बाबा बाहेर, हे बघा इकडे एकदा बघायला या. हा बघा, हा नवीनच ब्रिज झालेला आहे, पूर्ण समुद्रातून गेलेला रोड आहे हा, कोस्टल रोड. जसलोक हॉस्पिटल देखील बघा, हे होते, हे आहे जसलोक हॉस्पिटल. आणि आता थोडं स्पष्ट दिसत आहे. आपण आहोत नरीमन पॉइंट, बघू शकता. नरीमन पॉइंट म्हणजे कपल लोकांचे ठिकाण आहे. काही कॉलेजच्या आठवणी ताज्या झाल्या. म्हणजे मी नाही बसायचो, पण माझे मित्रमंडळी खूप असे इथे बसायचे. तर बघून घ्या, हे आहे नरीमन पॉइंट मुंबई. आणि ट्रॅफिक बघा, सकाळी आठ वाजता ते ट्रॅफिक चालू झालेली आहे. मुंबई मुंबईमध्ये कधीच खाली नसतं, हे असंच भेटणार तुम्हाला.
मग तुमचा फेवरेट स्पॉट कोणता असता?
अरे मी नाही बसायचो, माझे मित्र बसायचे. इथं माझी बायको बिको बघत बघत तो पण इथं बसायचा ठिकाण. तर बघू शकता हे समोर हे आहे मुकेश मिल. मुकेश मिल मध्ये आलेलो आहोत, मुंबईच्या एंडला आलेलो आहोत आपण, कुलाबामध्ये. याच्या पुढे समुद्र, समुद्र ही लास्ट बिल्डिंग आहे. चला पोचलेलो आपण आपल्या ड्रॉप लोकेशनला. हे बघू शकता या ठिकाणी शूटिंग चालू आहे आणि व्हॅनिटी व्हॅन वगैरे या ठिकाणी लागलेले आहेत. जेवणाचे काउंटर बघू शकता तुम्ही. सकाळचा टाइम आहे, नाश्त्याला आलोय आपण. वेगवेगळे आयटम आहेत, किमा, ऑमलेट. एक ऑमलेट बनवा ना, एक ऑमलेट. तर आपण पहिला किमा घेऊ. हा आहे किमा. हे आपण नॉनव्हेज लवर आहे ना, मग किमा तर घेतलाच पाहिजे. पाव, पाव घेऊ दोन. हे खूप असे वेगवेगळे प्रकार आहेत इथं, तुम्ही बघू शकता. अजून घे. त्याचं घे, त्याचं घे. बाहेर पाऊस देखील बघू शकता तुम्ही, किती पाऊस आहे. हे बघा, हे दाखव,
युट्यूब युट्यूब
त्या भावाला पण दाखवा. हे सगळे इंग्रेडियंट आहेत जे याच्यामध्ये यूज करणार आहे. तर आपण आलेलो आहोत भाडं घेऊन मुंबईच्या एंडला कुलाब्यामध्ये, आणि याच्या पुढे पूर्ण समुद्र आहे, हे लास्ट आहे. तर इथे शूटिंग आहे आणि आता गाडी आपण पार्किंगमध्ये लावलेली आहे आणि आपण घेतला किमा आणि पाव, संगती ऑमलेट देखील आहे.
हा हा मस्त. सकाळ एकदम चांगली गेली. सकाळी चहा कॉफी पियालो, बेस्ट क्वालिटी, आणि नाश्ता, आणि ते कोणामुळे तेही दाखवतो. तर आपल्यासोबत आहे आपला भाऊ, याने आपल्याला नाश्ता चहा सगळं अवेलेबल करून दिलं. शूटिंग एरियाज बघू शकता तुम्ही, ह्या बिल्डिंग बघू शकता जिथं शूटिंग चालते कशा आहेत. तर ही आता गाडी आपली खाली होत आहे, बघू शकता. तर हे दोन भाऊ आपल्याला भेटले होते, हे दोघं भाऊ आहेत आणि यांचे जे विजन आहे तेही आपण पाहिलं. आणि आपण या ठिकाणी लास्ट पोहोचलो. कुठला स्टुडिओ आहे हा?
हा मुकेश मिल आहे.
हा मुकेश मिल. मग आजचा दिवस तुझ्याबरोबर चांगला गेला, पहाट एकदम चांगली गेली.
चांगला.
अशी मुलं आहेत मेहनती. तर चला मग पुढे आपण जाऊया. धन्यवाद, भेटू परत भेटू.
धन्यवाद, परत भेटूया.
तर आता निघालो आहोत आपण या ठिकाणावरून, आपलं भाडं संपलेलं आहे. आता नेक्स्ट भाडं आलेलं आहे बँक ऑफ बरोडाच्या अपोजिट कोलाबा. कोलाबामध्येच आहोत आपण, हे बघू शकता. आणि हे भाडं घेऊन आता आपण जाणार आहोत कफ परेडला. मेकर टावर ही आहे मुंबईची एंड लाईन, कुलाबा. कुलाबा कोळीवाडा बघू शकता कशा बोटी लागलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी आता आपण भाडं सोडायला आलेलो आहे. तर गाडी खाली झालेली आहे. धोबी तलाव, धोबी तलावला आलेलो आहे मेट्रो सिनेमाच्या बाजूलाच. आणि हे बघा आता इकडून हे आपलं तिसरं भाडं आहे, ते आपण घेऊन जाणार आहोत सायनला. दादर टी टी आपण सायनला चाललो होतो, हे बघू शकता दादर टी टीचा हा सर्कल आहे. आणि हा फुल आणि एल्फिन्स्टनचा रस्ता बंद आहे एक साइड. हा आहे इथला गाड्या या ठिकाणी बंद पडलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, पूर्ण जाम. हे सगळीकडे पाणी भरलेलं आहे, बघू शकता. हे दादर टी टी सर्कल आहे, हे बघा एंड पर्यंत बघू शकता. आज काय कुठं सुटका होत नाही, बघू शकता तुम्ही सगळीकडे मुंबई पाण्यामध्ये. मध्ये जर येत असाल तर विचारपूर्वक या, कारण की मुंबईमध्ये सगळीकडे पाणी साठलेलं आहे. हे बघू शकता, हे बघा ही अवस्था आहे मुंबईची. हे बघा गाडी जर स्टॉप झाली की संपला विषय.
खतरनाक, जिकडं तिकडं रस्ते जाम जाम जाम. तर आता आपण या ठिकाणी गाडी खाली केलेली आहे. दोन ते अडीच तास गेले आपल्याला इथपर्यंत पोहोचायला आणि पूर्ण मुंबई जाम आहे, बघू शकता. तर मित्रांनो, आजचा प्रवास अतिशय सुंदर प्रवास चालला होता. सकाळी पाच वाजता आपण निघालो होतो. पाच वाजल्यापासून आपण मुंबईमध्ये तीन ते चार ट्रिप कंप्लीट केल्या. त्यानंतर आपण शेवटची ट्रिप केली, ती ट्रिप होती मुंबई धोबीघाट. धोबीघाटवरून आपल्याला यायचं होतं सायन कोळीवाड्याला, जी टी बी नगरला. तर त्या प्रवासासाठी तीन तास लागले. ते म्हणजे असं की मुंबईमध्ये पावसाने थैमान केला आणि त्या थैमानात आपण देखील मिळालो. रस्त्यावर ट्रॅफिक मिळाली, रस्ते पाण्याखाली बुडालेले, ट्रक टेम्पो अडकलेले, ऑटो बंद पडले आहेत, पुष्कळ अशा गाड्या बंद पडलेल्या होत्या. त्यातून आपण तीन तासाचा प्रवास कंप्लीट करून एकदा आपल्या गंतव्यस्थानावर पोहोचलो. पोहोचल्यानंतर घरातून फोन की बाबा लवकरात लवकर या, पाणी धा साठलं, तुम्हाला सांगितलेलं आज जाऊ नका, हे असे प्रकार घरातून पण फोन यायला लागले. आणि तिथलं वातावरण बघितलं, काही मुलं अक्षरशः त्या पाण्यामध्ये स्विमिंग पूल असा अनुभव घेऊन मजा करत होते. तर असो, अशा सुंदर प्रवासात हा एक आपल्याला अनुभव मी दाखवला. तर किती काही केलं तर जे खरं सुख आहे ते घरी परतल्यानंतर जे मिळतं तेच आपल्यासाठी हे खरं सुख आहे. तर अशाच नवीन नवीन अनुभवासाठी चविष्ट सफरला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. तर चला भेटूया पुढच्या प्रवासात. Bye bye.